आहात सर्व? मजेत ना? असायलाच पाहिजे. या थोडंसं बोलू. उद्या मेळावा आहे माधुरी सखी मंचचा, तर सर्व महिला भगिनींना विनंती आहे जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहा आणि मेळाव्याचा आनंद घ्या. ठीक आहे, जरी मी यावेळेस नसेल तरी नेक्स्ट टाइम मी नक्की असेल, दुसऱ्या वेळेस मी नक्की येईल. ए बबी, ह्याने काय करणं लावलं बघ. हो अश्विनी कांबळे ताई, तुम्हाला पण नाही जमत आहे का हो?
काय
ते बघ, ते बघ काय लावलं, ते बघ काय लावलंय.
राग आहे आमचा तो फार
खूप जास्त.
मम्मी
परीक्षा चालू आहे. Okay okay okay.
दीदीची टोपी आहे का बस.
हाय ताई, राणी शिंदे ताई नमस्कार. मी ब्लॉग. जय शिवराय, कसे आहात राणी शिंदे ताई? ठीक आहे, तुम्ही कसे आहात? कोण कोण जाणार आहे मेळाव्याला सांगा बरं. ए पा, तेलाची बाटली आणली का ग गाडीतली? हे नेले ना, कप नेले ना? ऋणा माऊला पण न्यायचा होता ग एक, लक्षातच नाही माझ्या, मला नंतर लक्षात आलं. मी आत्ताच जाऊन आले नाशिकला. ओ मी आज जरांगेची काढली, जरांगे <laughs> काढायलाच पाहिजे. तर राज ठाकरेची आणि माझे विचार सेम आहेत, सेम, फक्त एवढंच आहे की ते बरोबर एखाद्याचा कार्यक्रम करतात, भाषाशैली त्यांची. माझं असं आहे की थोडासा तोल घसरतो माझा, एवढाच फरक आहे. मला उगाच लोक बोलत नाही तुम्ही मनसेमध्ये जात आहे. ऋणा गेली का? ऋणा निघणार आहे आता. वीरेंद्र सीड सांगूताई, श्री स्वामी स्वामीराज, श्री स्वामी समर्थ. वर्षा बोयकर, भोयकर आहे ना? श्री स्वामी समर्थ. लाईक करा, लाईक करा, लाईक करा. जाईल ऋणा आता, निघेल. Only video. नमस्कार, कसे आहात? मजेत आहे वर्षाताई.
सरिताताई, कोण कोण जाणार आहे मेळाव्याला? जास्तीत जास्त संख्येने जा. फर्स्ट टाइम आलो तुमच्या लाईव्हवर. अच्छा, न्यू काय न्यू दवन, सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. जेवण झालं का ताई? अश्विनी ताई हो, काय झालं, खूप खूप डोकं दुखत होतं आज माझं. सर्दी पण झालेली आहे, थोडासा विकनेस पण आला आहे, हिमोग्लोबिन कमी झालं त्यामुळं दगदग झाली आज जरा. आणि गोळी खाल्ली मी मग अशी अशी जरा चक्कर येत होती ना मला. माईंचा ब्लाऊज दिला मी शिवून, सरप्राईज आहे उद्या सगळ्यांनी बघा. ते तुमची ब्लाऊजची शिलाई किती आहे? अच्छा राणी शिंदेताई, माझी शिलाई 500 रुपयापासून सुरुवात आहे. अश्विनी नाही जाणार ग तुम्ही, मुलींची तब्येत बरी नाही आणि ऑफिसला पण सुट्टी नाही मला. अच्छा वर्षाताई, ताई तुम्ही आणि तुमचा दादा कसा आहे? छान आहे कविता ताई. राजेश जाधव, मला जायचं. अच्छा अच्छा, जावा जावा. बाकी काय म्हणता? सर्वांनी जा, सर्वांनी मेळाव्याचा आनंद लुटा. ताई तुम्हाला डोकेदुखीवर खूप चांगला उपाय सांगते. एक चिमूट मीठ जिभेवर ठेवायचं आणि नंतर एक ग्लास पाणी प्यायची, बघा लगेच डोकं कमी. हां, नक्की करून बघत जाईल बरं का मी. कुठे आहे मेळावा? राणी शिंदेताई नाशिकला आहे, माधुरी माईंनी ठेवलेला आहे, माधुरी सखी मंचच्या माध्यमातून त्या दरवर्षी ठेवतात. ताई मला मेळाव्याला यायचं असेल तर काय करू? कविता ताई, माधुरी माईंचा नंबर आहे बघा. मेळाव्याची पत्रिका पण त्यांनी सेंड केलेली आहे कम्युनिटीला, मी पण टाकलेली आहे. त्या पत्रिकेवर पण नंबर असणार आहे माईचा 100%. सो कॉन्टॅक्ट करा आणि जावा, काही काही नाही करावं लागणार आहे, जाऊ शकता तुम्ही. प्राणायाम करू. अच्छा, मी नाशिकची आहे. ओके ओके चेताली अनपताई, ओके. उद्या आपण लाईव्हवर मेळावा एन्जॉय करू उद्या. <laughs> नक्कीच नक्कीच अश्विनी कांबळे ताई, नक्की. ज्यांना शक्य आहे त्यांनी नक्की जा. पण चक्कर येते रावले. ताई तुमची तब्येत सांभाळा. हो, खूप गरज आहे तब्येत सांभाळायची, खूप गरज आहे. हिमोग्लोबिन चेक केलं आहे माझं, 5 पॉईंट आहे फक्त. ओरडले डॉक्टर, ओरडले, भयंकर ओरडले. नाही वाटत ना चैताली ताई, बरं नाही वाटत आहे. बीटरूट खा जास्त. पूनमताई नाही जाते हो मला बीटरूट, बरोबर आहे, डॉक्टरांनी पण सांगितलं. खूप कमी आहे, 5 पॉईंट. तुमच्या व्हिडिओ पाहिल्या आहेत तुम्ही. <laughs> लॉला ॲडमिशन घ्यायला आता 40 वर्षाची होईल मी पुढच्या वर्षी ऑगस्टमध्ये. आता कुठं लॉला ॲडमिशन घ्यायचं वय राहिलं दादा. बीटरूटच जात नाही, तुम्ही बीटरूटचा हलवा सांगता मला. फार चक्कर येते मला, गरगर गरगर गर होते आज. काही टेन्शन असेल तर सोडून देत आहे, कोणीच नसतं कोणाचं. कधी कधी खूप टेन्शन येते. खरं आहे चैताली ताई, कोणी कोणाचं नाही. हा अश्विनी ताई, मी प्रयत्न करते खाण्याचा. अगदी बरोबर बोलताय तुम्ही, गरज आहे त्याची, मला करावं लागणार आहे सुरुवात. मला झोप येत नाही हो, मला झोपेसाठी काहीतरी सांगा बाबा. सकाळी सकाळी मला 4 वाजता 5 वाजता झोप लागते. रात्रभर मी जागी असते, रात्रभर मी पुस्तकं वाचत असते.
मला झोपच लागत नाही. विचार केला की तब्येतीवर परिणाम होतो. हो ना, माझं पण तेच प्रॉब्लेम आहे. मी ट्राय केलं, आत्ता छान आहे हिमोग्लोबिन. अच्छा, नक्की नक्की. आज पूनम पांडे वारली ताई. हो, जेवण पोटभर करणे नाही जाते ना जेवण. झोपण्याच्या वेळी थोडा दूध आणि काजू खात जा. ताई, तुमची तब्येत ठीक नाही? नाही आहे ना. नाही घेत स्वामीराज टेन्शन, पण टेन्शन येतच. हाय ताई, like thank you so much. Sarla Rathod ताई, झोपेसाठी जायफळचे दूध घ्या, नक्की फरक पडतो. अच्छा जयश्री पाटील ताई, जायफळची पावडर टाकून का? नक्की ट्राय करेल बरं का मी, नक्की. प्राणायाम करा. ओके ओके, नक्की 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 नक्की. मला पाठवा लिंक कुठं आहे ते. माणसाचं आयुष्य असं आहे ना ताई, काहीच समजत नाही. त्यामुळे पैशापेक्षा आपला, मी खरं सांगू का अश्विनी ताई, कधीच पैसा बघत नाही. तुम्हाला माझ्याकडे बघून कळत असेल, मी पैशासाठी कधीच कुठलीच कामं करत नाही. कुठलीच कामं माझी पैशासाठी नसतात किंवा नाही हो. मी माझ्या ताटामध्ये एक वेळचं जेवण दिलंय ना रे बाबा, छत दिलंय ना राहायला. मला बंगला गाडी काय नकोय. मी फार समाधानी बाई आहे हो. माझ्या एवढी समाधानी कोणीच नसेल. मला फक्त दुःख बघवत नाही आहे कोणाचं. मी नाही, माझ्या जवळच्या लोकांना मी दुःखात बघूच शकत नाही. माझे पप्पा आउट ऑफ कंट्री होते ना, तेव्हा माझी आई शेअर करायची. तेव्हा छोटे छोटे अवघड आहे. होय ना चैताली ताई. नाही ना रेखा भोईटे ताई, नाही जाणार आहे. अक्षू गेले नाही. नाही ना बाबा अक्षू, सगळ्यांना माहिती आहे माझा प्रॉब्लेम काय तो, त्याच्यामुळं मी नाही जाऊ शकत रे बाळा. आज बघा ती अभिनेत्री करोडोची प्रॉपर्टी. त्यामुळे मी तर ठरवलं आहे, दुसऱ्यांचा विचार करणे सोडून दिला, आता फक्त आपली. अगदी बरोबर अश्विनीताई.
थोडी साखर घाला, गरम गरम प्या. नक्की नक्की नक्की. जयश्री पाटील ताई, परत मला ना आज कोण बोललं गड्या, खसखस भिजत घालायची पाण्यात मध्ये सकाळी आणि रात्री झोपण्याच्या अगोदर प्यायचं पाणी ते गाळून, त्याने पण झोप लागते म्हटले. ओनली व्हिडिओ ताई, खरंच तुम्ही ग्रेट आहात. खूप खूप धन्यवाद. जेवण झालं का? जेवण झालं आहे. चक्कर येत होते खूप, गोळी खाल्ली मग अशी तर. ती लॉकअप शोमध्ये होती असं म्हणतात. मला मी शो नव्हते बघत तो लॉकअपचा. हळदीचा काढा करून प्या. अच्छा. हॅलो ताई. शुभांगी ताई, श्री स्वामी समर्थ. अच्छा अच्छा, नक्की नक्की. ऋणा, हा ना ग, चक्करच येते बाळा मला. मला ना दुपारी पण गाडीवर होते मी त्यावेळेला पण लय चक्कर येत होती, पण म्हणलं आता तुला म्हटलं ना घाबरून जाशील तू. लय भयंकर त्रास होत होता मला. शुभांगी, ए रुणा, साडी कशी आहे मला सांग, जी पाठवली ती कशी आहे, आणि ब्लाऊज कसे दिसतात मला सांगतो, असे फोटोपेक्षा समोरून कसे दिसतात. कशा आहात शुभांगी ताई? ठीक आहे. रुणा कशी जाणार आहे नाशिकला? ती ट्रॅव्हलने जाणार आहे. का बरं, काय झालं आहे? हिमोग्लोबिन कमी झाले माझं त्यामुळं. रुणू नाथ किती दिवसानंतर आले लाईव्हला. तुम्ही चाकणला राहता काय ताई? राहत होते पहिले, आता नाही. लव you नाद. काय रानू, तिचा विषयच नाही काढायचा घाणरडीचा, मूड ऑफ होऊन जातो मग. ताई लिंबू सरबत प्या, लगेच चक्कर कमी होते. सर्दी झालेली रेखा भोयटे ताईले, भयंकर सर्दी साठलेली इथं डोक्यात मध्ये, त्याने पण त्रास होतो. करत. Okay okay okay, best of luck आणि शुभेच्छा खूप खूप. खरंच नका घेऊ, मूड ऑफ होऊन जातो डायरेक्ट तिचं नाव घेतलं की, भिकार थोडंसं.
रुनी गेली का परत? हो ना ग अश्विनी ताई, सर बाहेरच नाही पडत. विचारा विचारा, एक विचारू का विचारा? सॉरी. <laughs> नाही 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 राणूताई, सॉरी नका म्हणू. फक्त काय माहिती का, पात्रतेची लोकांची नावं घ्या. ज्यांची पात्रताच नाही ना त्यांचं नावच घ्यायचं नाही आपण त्यांना. काय झालं माहिती का, आम्ही चुकी हीच केली, माईंनी पण आणि मी पण. मोठं केलं तिला आम्ही, लय मोठं केलं, माझ्यापेक्षा जास्त माईंनी. तिचं नाव घ्यायची तिची लायकी नाही, तिचं नाव घेऊन आम्ही तिला मोठं केलं आहे. भिकार चोटला. माय ग, शपथ लय त्रास होतो बाबा. तिला स्मिता सातपुते नावाची महिला होती, त्याबद्दल काही माहिती आहे का तुम्हाला? नाही, मला नाही माहिती, मी नाही ओळखत. हो, जेवण झालंय ताई, झोपा, आराम करा. पूनम ताई, वाटतंय तसंच. थोडं एक आणखी 5 मिनटं, चक्कर यायला लागलेलं आहे. मला वाटतं करतेच, पण मग नाहीच जमत नाही बाबा, लय त्रास होतोय. गार करून औषध सवय लाग. आणि ताई काय बोलतात, ताई मी पेशंटचं काम करते, अर्धा चमचा मीठ साखर उकळून प्या, गार करून औषध. अच्छा, बरं बरं, नक्की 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 करून बघते ताई. ताई जाऊ द्या नका तिच्या नावाला काही काडी लावा. येस येस रेखा ताई, बरोबर. बीपी लो आहे, लो. नाही ना शुभांगी ताई, मेळाव्याला नाही जाणार आहे. उद्या आहे मेळावा, उद्या. <laughs> नाही केदार दादा, मला आहे ना त्रास होतो. तुमच्यासारखे मला खूप कमी आहेत. राजकुमार, धन्यवाद. चला घेते बाबा राजा, लयच नाही. बीपी लोच होतो माझा, पण आहे ना हिमोग्लोबिन लय कमी झालेलं आहे ते, त्यामुळं मला मला चार चार दिसायला लागलं याच्यामध्ये. चला ठेवू का? बाय.
होय ना रेखाताई, हे 100% खरी आहे. त्यामुळेच तर लय त्रास होतोय ना हो. हो. केदार दादा, देवाने दिली ना हो माझ्या मागं काळजी लावून. ती काळजी ना लई डेंजर आहे बघा. ओके ओके अनिता ताई, लगेच लगेच लगेच. चला, आज लईच त्रास व्हायला लागला मला. ती गोळी घेतली त्यामुळं तर लईच होतंय. होय ना चैताली ताई, रेखाताई, खरं आहे तुमचं. आजारावर औषध आहे, काळजीवर औषध नाही. डिप्रेशनमध्ये चालले हो मी. खूप प्रयत्न करते. बायकांना डिप्रेशनमधनं बाहेर काढणारी sangita wankhede स्वतः डिप्रेशनमध्ये चालली. आयुर्वेदिक डॉक्टरकडे गेले होते मी. काहीच नाही विचारत ते डॉक्टर, नाडी बघतात फक्त. ते डॉक्टर डायरेक्ट बोलले की डेंजरमधला डेंजर आजार परवडला, पण तू ज्या कंडिशनमध्ये आहे ना आता म्हटले, नस तुटन म्हटले डोक्याची, मरून जाशील पटकन. इतकं नको टेन्शन घेऊ ग बाई, दोन लेकी म्हणते ना तुला. नाही ना केदार दादा, नाही खचत मी. टेन्शनच लय बेकार होते, काय करू मी. सुरेखाताई, स्वामींचंच नाव घेते ना हो. सारखं तर जप चालू आहे त्यांचाच, सारखं त्यांचंच नाव घेते ना. अरे बाबा. शरीर चांगलं ना तर सगळं चांगलं बघा. आपण शरीराची काळजी घेतली पाहिजे, आपलं हे लय महत्त्वाचं आहे. रेखाताई हो, आराम करते खरंच.
चला, रजा घेते खरंच. गुड नाईट, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ. उद्या मेळाव्याला जास्तीत जास्त संख्येने जा. माधुरीताईंना कोणीही त्रास देऊ नका. माईंना आपल्या सगळ्याच्या आनंदासाठी त्या एवढं मोठं म्हणजे आज किती महिन्यापासून त्या प्रयत्न करतायत, त्यामध्ये गुंतलेले आहेत की मेळावा चांगला व्हावा म्हणून. सो सगळ्यांनी त्यांना सहकार्य करा, कोणीही त्यांना त्रास देऊ नका. सगळ्यांना विनंती माझी, मेळाव्याला जाणाऱ्या सगळ्या भगिनींना, सगळ्यांनी आनंद साजरा करा, पण माधुरीमाईंना त्रास देऊ नका. त्यांना त्रास होईल असं कोणीही वागू नका. माझं गाव बुलढाणा जिल्ह्यामध्ये आहे, चिखली तालुका. बाय, गुड नाईट, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्यासमोर येईलच. तोपर्यंत तुमची संगीता ताई वानखेडे.